वाद्यप्रेमींनो, आता आपल्या दहिवडीमध्ये गणेश सुनील जाधव पंढरपूरकर घेऊन आले आहेत सर्व प्रकारच्या वाद्यांची दुरुस्ती आणि विक्री अगदी योग्य दरात. तबला, ढोल, हार्मोनियम, ढोलकी, तानपुरा आणि बरेच काही. मिळवा उत्तम दर्जाचे वाद्य आणि तत्काळ दुरुस्ती सेवा. वाद्यांची देखभाल आणि योग्य रिपेअरिंग हवंय? आता कुठेही जाण्याची गरज नाही. प्रसिद्ध वाद्य दुरुस्तीकार गणेश जाधव यांच्याकडे मिळवा खात्रीशीर सेवा. पत्ता: दहिवडी कॉलेज समोर, हिरो बाईक शोरूमच्या पाठीमागे, दहिवडी, तालुका माण. संपर्क आठ चार चार सहा चार पाच दोन आठ एक दोन. गुणवत्तेची हमी, संगीताची खरी संगत. आजच भेट द्या.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण पानवण या गावी आलेलो आहे. पानवण गावातील उमाकांत महिला व बाल विकास शैक्षणिक संस्था या ठिकाणी आपल्याला अ, दृश्य पाहायला मिळत मिळत आहे. आणि आज या ठिकाणी मार्डी गावचे सुपुत्र अ, दिगंबर राऊत यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव माधवराव राऊत व बाळासाहेब राऊत यांनी खाऊ वाटप, अ, किराणा मालाचं साहित्य, त्याचबरोबर एक पाण्याची अ, टाकी अ, या आश्रमाला, या शैक्षणिक संस्थेला दिलेली आहे. दिगंबर राऊत यांच्या कार्याविषयी आपण थोडंसं त्यांचे चिरंजीव बाळासाहेब राऊत यांच्याकडून जाणून घेऊया.
आज या ठिकाणी पंचवीस मार्च रोजी आमचे वडील दिगंबर विष्णुराव बापू यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही या ठिकाणी उमाकांत बाल विकास शैक्षणिक संस्था पानवण या ठिकाणी खाऊ वाटप, किराणा मालाचे साहित्य तसेच पाचशे लिटर पाण्याची टाकी या मुलांच्या उपयोगासाठी देण्यात आलेली आहे. आमच्या वडिलांना आम्ही अ, नऊ बहिणी, आम्ही दोघं भाऊ भाऊ आणि नातवंड असा खूप मोठा परिवार आहे. आमच्या वडिलांचा स्वभाव हा शांत, मनमिळाऊ आणि अ, श- अशा स्वभावाचे आमचे वडील होते आणि एक उत्कृष्ट ढोलवादक आणि एक सामाजिक क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नाव लौकिक मिळवलेलं असं एक व्यक्तिमत्व म्हणजेच आमचे बापू. आणि त्यांनी आमच्यावरती एक चांगल्या प्रकारचे संस्कार आणि समाजाला उपयोगी पडण्याचं एक महान कार्य अशी शिकवण आम्हाला आमच्या बापूंनी दिलेली आहे. त्यानिमित्त त्यांच्याच कार्याचा वारसा आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे.
दिगंबर राऊत अर्थात बापू यांचे दुसरे चिरंजीव आपल्या माणदेश भूषणशी अ, बोलताना काही अ, बापूंच्या आठवणी सांगत आहेत आणि त्यांच्या कार्याविषयी सांगत आहेत.
आज आमचे वडील दिगंबर विष्णू राऊत यांच्या स्मरणार्थ आज अ, खऱ्या अर्थानं आठवं पुण्यस्मरण आहे. पण आजपर्यंत पहिल्या पुण्यतिथीपासून आम्ही गजांच्या स्पर्धा, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अनाथ आश्रमाला आपण अ, बऱ्याच संस्थेसनी मदत केलेली आहे. पण आता ही सुद्धा आठवं पुण्यस्मरण आपण आज पानवण या गावी येऊन इथं सुद्धा उमाकांत महिला बाल विकास शैक्षणिक संस्थेला आज आपण इथं मदत करत आहोत आणि असंच भविष्यात आपण अ, मदत करत राहणारच आहे. तरी सर्व लोकांना एक आव्हान करतोय मी की आपण जी घरी खर्च करतो जेवण वगैरे मंडप हे ते, त्या कार्यापेक्षा अशा संस्थेला मदत करणं आजची काळाची गरज आहे. आणि स्वखर्चातनं ही संस्था शाळा चालवत आहे, तर यांना आपण सुद्धा सर्वांनी अशाच उपक्रमातून अ, त्यांना कशी मदत करता येईल हे सर्वांनी या संस्थेला मदत करावी असं मी एक आवाहन करतो.
माधवराव आणि बाळासाहेब यांनी त्यांच्या वडिलांच्या सन्मानार्थ या शैक्षणिक अ, संस्थेला काही भेटवस्तू दिलेल्या आहेत. खरोखरच अ, दोघांचाही मनापासून माणदेश भूषण प्रेक्षकांच्या वतीनं अभिनंदन आणि खरंच तुमच्या या कार्याचा आदर्श इतरांनी घ्यावा. खरं तर अ, इतर खर्च म्हणजे करण्यापेक्षा आज अ, चांगला एक शैक्षणिक संस्थेला तुम्ही वस्तूच्या रूपाने मदत केलेली आहे. खरं तर एक माणसारख्या दुष्काळी भागात आणि पानवणसारख्या भागात उमाकांत महिला व बालविकास शैक्षणिक संस्था उभं करणं फार कठीण आहे, पण हे कठीण काम खरं तर माणदेशी कन्या म्हणून जबाबदारी घेतलेली आहे ते रमाताई तोरणे. खरं तर त्या अंगणवाडी अ, सेविका आहेत आणि त्यांचे पती सखाराम तोरणे हे शिक्षक आहेत, सेवानिवृत्त झालेले आहे. पण या पानवणच्या माळरानावर गोरगरिबांची मुलं आज ते सांभाळत आहेत. संस्थेच्या रूपानं ते आज कार्य पुढे नेत आहेत. खरोखरच त्यांचं हे कार्य एक सर्वांना प्रेरणादायक ठरलेलं आहे आ- आणि आदर्श देणारे आहेत. अनेक पुरस्कारांनी ही संस्था सन्मानित केलेलं आहे. गुरुजींनी जी काही सेवानिवृत्तीनंतर जी आर्थिक पुंजी आहे ते या संस्थेच्या अ, पाठीशी उभे केलेले आहे. खरोखर एक प्रेक्षक या माणदेश भूषणच्या नात्यातून मी तुम्हाला आव्हान करतो की या संस्थेला अ, जी लागल ते पाठबळ आपण सर्वजण देऊया आणि अ, या संस्थेच्या वाटचालीस अ, माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.